मंडळी नमस्कार. amar bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आपण गेल्या एक दोन आठवड्यामध्ये जर घटना बघितल्या, एक मुंबईमध्ये घाटकोपर येथे एक होर्डिंग पडलं आणि त्याच्याखाली 17 लोकांचा मृत्यू झाला आणि अनेक गाड्यांचं नुकसान झालं, 70-80 लोक जखमी झाले. कारण ते होर्डिंग जे होतं ते बेकायदेशीर होतं, कारण ज्या ठिकाणी फक्त 40 बाय 40 एवढाच आकार अपेक्षित होता, त्याच्या तिप्पट 120 फूट बाय 120 फूट एवढं ते महाकाय असं होर्डिंग त्या ठिकाणी लावलं गेलं. त्याला लागणारा जो काही पुरेसा सपोर्ट लागतो तो निश्चितच त्या ठिकाणी नव्हता, कारण त्याचं आपण म्हटलं तर फाउंडेशन वगैरे जे काही करावं लागतं इतक्या उंचीवर जर इतक्या वजनदार, कारण त्यामध्ये स्ट्रक्चर जेव्हा ते बनवतात त्यामध्ये लोखंडाचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो, तेव्हा ते लोखंड पेलण्या इतके पायामध्ये सुद्धा मजबूती असणं आवश्यक आहे, हे काही कोणी बघितलेलं नाही आणि त्यामुळे ते पडलं आणि अतोनात अशी हानी झाली. दुसरी घटना पुणे इथली आहे. 17 वर्षाच्या मुलांनी दारू पिऊन पोर्शे गाडी चालवत, ती पण 200 ते 250च्या वेगाने 2 जणांना उडवलं आणि ते दोघंही जागीच ठार झाले. कुठे चाललाय आपला समाज? हे का घडतात अशा घटना? आपण प्रत्येक वेळेस कुठल्या तरी यंत्रणेला दोष देतो आणि मग काही दिवसांनी या सगळ्या घटना विस्मृतीत जातात. पण हे असं सातत्याने होतंय, लोकांचा जीव जातोय. पुण्यातली घटना तर खरोखर चिंता करायला म्हणजे चिंताच करावी अशी आहे, कारण तो मुलगा, त्याच्याकडे जी असणारी गाडी, त्या गाडीला RTOची नंबर प्लेट नाही, मुलगा अल्पवयीन, त्यात तो दारू ढोसून गाडी चालवतोय, अनियंत्रित वेगाने, त्याला काही म्हणजे कुणाची काळजीच नसल्यासारखं तो भरधाव वेगात गाडी चालवतो आणि 2 निष्पाप जीवांचा बळी घेतो. ह्या घटना ज्या आहेत या कारण एकच आहे की या सर्वांवर कायदेशीर प्रक्रियेतून त्यांना शिक्षा होईल वगैरे हे सगळं ठीक आहे, ती झालीच पाहिजे. पण हे जर सुसंस्कारित असते, यांच्यावर उत्तम संस्कार झाले असते, विशेषतः त्या पुण्यातल्या वेदांत अगरवालवर जर आईवडिलांनी जर चांगले संस्कार केले असते तर कदाचित ही वेळच आली नसती. आपण मुलाच्या हातात काय देतोय, कोणती गाडी देतोय, कोणत्या वयात देतोय? मुलगा रात्री पबमध्ये जाऊन 48,000 रुपयांचं दारूचं बिल करतोय, रात्री 2:30-3 वाजता ह्या घटना घडत आहेत, तर कुठे चालली आहे तरुण पिढी? आणि हे उद्या आपल्या देशाचे जबाबदार नागरिक असणार आहेत.
मग प्रश्न असा उरतो की थांबवायचं कसं हे सगळं? हे सगळं थांबवणं म्हणजे खरं तर पुण्यासारख्या शहरात ते झाल्यामुळे खूपच वाईट वाटतंय. कुठेही झालं असतं तरी ती घटना दुर्दैवी आहे, ते तेवढंच वाईट वाटलं असतं. पण पुण्यामध्ये काय, आपण पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतो. पुण्यात अनेक मोठे मोठे लोक होऊन गेले, त्यांचा लौकिकी जगभर पसरलेला आहे. आणि ह्या पुण्यामध्ये अशी उन्मत्त झालेली ही जेव्हा मुलं वावरताना दिसतात आणि त्यांच्या हातून असे भयंकर गुन्हे घडतात, तेव्हा मला असं वाटतं की एक संस्कार लहान वयातच त्या मुलांवर होण्याची अतिशय गरज आहे. प्राजक्त तनपुरे हे आमदार जे आहेत त्यांच्या पत्नीने सुद्धा एक काल पोस्ट केलेली आहे आणि ती या संदर्भात हा मुलगा ज्या शाळेत होता त्याच्याच वर्गात त्यांचाही मुलगा होता आणि तेव्हापासून तो अशा वाईट प्रवृत्ती आणि तशा प्रकारच्या मुलांच्या सहवासात असायचा आणि त्यामुळे यांच्या मुलाला खूप त्रास झाला. त्याच वेळेस त्यांनी या अगरवालच्या कुटुंबियांना कळवलेलं होतं. अर्थात त्यावेळेस त्या अगरवालच्या कुटुंबियांनी काही ॲक्शन घेतली असती तर निश्चितपणे हा कालचा गुन्हा जो काही घडलेला आहे तो थांबवला असता. पण असं होत नाही. घरचे लोक लाड करतात, लाडी अनियंत्रित, कारचा वेगही अनियंत्रित, मग पुढे काय होणार, जे होणार ते घडलंच. ह्या मुलाच्या त्रासामुळे त्यांना त्यांच्या मुलाची ॲडमिशन रद्द करून दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यावा लागला. म्हणजे तुम्ही त्याचं गांभीर्य लक्षात घ्या. आमदार पुत्राला जर हे असं होत असेल तर मग इतरांचं काय? पण मला असं वाटतं की हे सगळं जर थांबवायचं असेल, आता जसं घाटकोपरचं सुद्धा होर्डिंग पडलं, तो भावेश भिंडे, हा एवढी बेकायदेशीर कामं करायची हिंमत होते कशी यांची? कारण संस्काराचा अभाव, पैसा हे सर्वस्व जेव्हा मानतात ही माणसं, तेव्हा मग असं जेव्हा पोलीस पाठीमागे लागतात तेव्हा ह्यांना पळताभुई थोडी होते. हे अगरवालचाही वडील इकडे तिकडे पळूनच गेला, शेवटी त्याला संभाजीनगरमधून अटक करण्यात आली. तो भावेश भिंडे सुद्धा तसाच उदयपूरला पळून गेला होता, त्यालाही पोलिसांनी तिथून पकडून आणलेला आहे. पण ज्या लोकांचे जीव गेले त्यांचं काय, त्यांच्या घरातल्यांचं काय? तुम्ही विचार करा, काय वाटलं असेल त्यांना? ज्या मुलाला आणि मुलीला या पोर्शे कारने उडवलं, त्या मुलीचं शिक्षण इथेच झालं होतं पुण्यात, ती त्यानंतर या ठिकाणी जॉब करणार होती असं तिच्या घरच्यांनी सांगितलं. सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला. तर स्वप्नांचा चक्काचूर करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कारण तुम्ही कसेही वागणार, कारण एकच, तुमच्याकडे पैसा आहे, तोही कशाही मार्गाने आलेला आहे. तर आणि याच्यामधूनच हे सगळं घडतंय. त्यामुळे मला असं वाटलं हे प्रसंग झाल्यानंतर की संस्कार हे अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक आई-वडिलांनी आपापल्या मुलांना देणं अतिशय आवश्यक झालेलं आहे. कारण आता बाहेर मोहाच्या फार गोष्टी आहेत, जाईल तिथे ते मोहात पडतील अशाच गोष्टी आहेत. आणि कधी कधी काय होतं की मित्रांची संगत असेल तर याच्याकडे सुद्धा आईवडिलांनी लक्ष ठेवण्याची गरज आहे. कारण आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये एवढं जरी कळलं तरी अनेक गोष्टी सहज साध्य होऊ शकतात. पण मी म्हणजेच सर्वस्व आणि मग मी म्हणेल तसं वागेन आणि मग माझा इगो म्हणजे अगदी एकदम पिपेला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या येतात त्यामुळे पालक आपल्या मुलांचं नुकसान करत आहेत. हे त्या विशाल अग्रवालला कोणीतरी सांगण्याची गरज आहे. आता शेवटी त्यालाही अटक झालेली आहे, तोही त्याच्या कर्माची फळं भोगतोच आहे. पण हे घडलंच नसतं तर, हे घडूच नये, अशा घटना ह्या घडल्या नाही पाहिजे. त्या मानवनिर्मित आहे. या दोन्ही घटनांकडे जर आपण बघितलं, मानवनिर्मित आहे आणि मानवनिर्मित घटना आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर नाही घडणार. त्यामुळे अनेकांचं होणारं नुकसान म्हणजे ज्या लोकांचे जीव गेले त्यांच्या घरी खरंच जर कल्पना करवत नाही काय परिस्थिती असेल त्या ठिकाणी, म्हणजे त्यांचा बिचाऱ्यांचा काही दोष नाही. कुणी त्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेलं, तिथं ते होर्डिंग पडलं, हे रस्त्याने चालले होते, ह्यांना गाडीने उडवलं. काय म्हणजे काय चाललंय काय? तर मला असं वाटतं की ह्या सगळ्याचा जर विचार केला तर प्रत्येकाने, प्रत्येक पालकांनी मला मिळालं नाही म्हणून मी माझ्या मुलाला देतो असं एक वाक्य सध्या कानावर पडतं. म्हणजे मुलाचे वाट्यालचे, मुलाचे मुलींचे वाट्यालचे हट्ट ते पुरवतात, अगदी ॲपलचा फोन घेऊन देण्यापासून. तर आणि उत्तर एक असतं, आम्हाला नाही मिळालं. अरे तुम्हाला नाही मिळालं म्हणून तुम्ही एवढे सज्जन राहिला. आणि गरज आहे तिथे गरजेच्या वस्तू ह्या दिल्याच पाहिजे. चैनीच्या वस्तू देताना मात्र त्या मुलाला किंवा त्या पाल्याला तेवढी अक्कल आहे का हे चेक केलं पाहिजे आणि दिलं तर त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कायदा तोडणं हे चुकीचंच आहे. ह्या अग्रवाल प्रकरणात तर संपूर्ण कायदा त्यांनी म्हणजे काही पाळलाच नाही. आणि मुलाला गाडी देण्यापासून तर तो मुलगा दारू काय पितो, तो जातो काय, तो अल्पवयीन आहे, म्हणजे सगळंच चुकीचं घडलेलं आहे. त्यामुळे ही समाजाची जबाबदारी आहे असं मला वाटतं. सगळ्या समाजामध्ये सर्वांनी ह्या प्रकरणांपासून बोध घेण्याची आवश्यकता आणि एक संस्कारक्षम पिढी अशी घडवली पाहिजे. ही प्रत्येक घराघरातून घडली पाहिजे. हे काही कुठल्या विद्यापीठात जाऊन तुम्ही शिकू शकणार नाही आहात. त्यामुळे प्रत्येक घरात बुजुर्ग लोक आहेत, आजी आजोबा असतात, आई वडील असतात. ते कशासाठी असतात? ते याच्यासाठीच असतात, ते मुलांना बिघडवायसाठी नसतात. कुठल्याही आई वडिलाला आपला मुलगा बिघडावा असं वाटत नाही. हे त्यातला त्यात हा आशेचा किरण आहे असं मला वाटतं. त्यामुळे मग थोडा प्रयत्न करायला काय हरकत आहे, थोडं लक्ष ठेवा.
त्यांच्यावर चांगले संस्कार करा. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये या गोष्टी सहज उपलब्धही आहेत, इतरत्र सुद्धा आता सर्वत्रच आहेत, पण ह्या ज्या काही दोन घटना आहेत त्या मन व्यथित करून जाणाऱ्या आहेत, त्या पुन्हा घडल्या नाही पाहिजे. याच्यासाठी सर्वांनीच एक मर्यादित राहणं आवश्यक आहे, कायदा पाळणं आवश्यक आहे, स्वतःवर शिस्त घालून घेणं आवश्यक आहे आणि मुलं काय करतात त्यांच्याकडे लक्ष देणं हे अतिशय आवश्यक आहे. हीच काळाची गरज आहे. एक संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी सर्वांनी सज्ज होण्याची गरज आहे. ते होऊया. आज इथेच थांबतो. धन्यवाद.